सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो एकच वाडी जीवाभावाची गोडी सुंदर वाडी असलेल्या सावंतवाडी येथून. फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झाली तर हॅशटॅग रोमॅन्टिक फेब्रुवारीचा आपला पहिला एपिसोड, ज्यामध्ये आपण पाहणार एक छोटासा फूड ट्रॅव्हल ब्लॉग. मंडळी, तीन महिन्यापूर्वी मी एक छोटासा व्हिडिओ अपलोड केला होता, शॉर्ट व्हिडिओ, सावंतवाडीतील सुप्रसिद्ध सामंतांची खानावळ, जेथे मिळेल चाळीस रुपयात पोटभर जेवण. आणि त्या व्हिडिओला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या कृपेने जो काही प्रचंड प्रतिसाद मिळाला तो तर भाई नाद खुळा. पण तेव्हा असे पण कमेंट आल्या की हे ठिकाण कोणते, अजून काय काय त्यांच्याकडे व्हेरायटी आहेत जेणेकरून पोटभर जेवण मिळेल. त्यासाठी आजचा डेडिकेटेड व्हिडिओ की कशा प्रकारे Samant Khanaval देते पोटभर जेवण. तुम्हाला सुद्धा सावंतवाडीला येऊन पोटभर जेवायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. समोर double one double zero three Dadar Sawantwadi Tutari express. ज्या आपण खानावळीला भेट देणार ती सावंतवाडी स्टेशनपासून पाच मिनिटे पायी चालत आहे. यासाठी तुम्हाला यावं लागेल फलाट क्रमांक तीन नंबरला. जी रेल्वे लाईन जाते गोव्याच्या दिशेने तेथे जाऊन तुम्हाला थांबायचं आणि डावीकडे वळून खानावळ. सावंतवाडी रोड असा बोर्ड मिळाला की खाली उतरून बाहेर रोड लागेल. हा असा काही मळगाव मळगाव रोड आपण आलो. समोर आहे कौलारू घर आणि साईडला पत्रे, तीच खानावळ सामंतांची खानावळ. समोर सुमो दिसली की पटकन समजायचं आपण त्या खानावळीकडे पोचलो आहोत. आदिनारायण भोजनालय, शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळेल, हीच ती Samant Khanaval. संपूर्ण असा काही आतमधला इंटेरियर व्ह्यू. सकाळचे अकरा वाजले आणि ही खानावळ दुपारी बारा वाजता सुरू होते, म्हणजे लोक यायला सुरू होतात बारा वाजता, बारा ते तीन पर्यंत. आज वार बुधवार, मस्तपैकी मच्छीचं एकदम दाबून जेवण जेवायचं काय. कोकणातल्या सावंतवाडी तालुक्यातील मळगाव शेजारी आदिनारायण भोजनालय अर्थातच Samant Khanaval, जेथे अल्प दरात चुलीवर बनवले जाणारे गरमागरम पोटभर जेवण मिळते. कौटुंबिक व्यवसाय, येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाची सेवा आणि पोटभर जेवण हा मूळ संकल्प. या खानावळीत शाकाहारी थाळी चाळीस रुपये, मच्छी जेवण पन्नास रुपये, चिकन जेवण सत्तर, बांगडा जेवण ऐंशी तर सुरमई जेवण दोनशे रुपये या दरात पोटभर दिले जाते. आत्ताच्या काळात कमी किमतीत पोटभर जेवण हे कुठे बघायला मिळत नाही, पण या Samant Khanavalमध्ये हा अनुभव नक्कीच येईल. शाकाहारी थाळीमध्ये आंबोळी, डाळ भात, पापड, उसळ भाजी, लोणचे, सलाड हे दिले जाते. यांपैकी डाळ भात आणि भाजी तुम्ही पोटभर घेऊ शकता.
जर तुम्हाला मच्छी किंवा चिकन जेवायची असेल तर मेन्यू मात्र सेम, फक्त डाळ आणि पापड दिले जात नाही. त्याऐवजी चिकन रस्सा, मच्छीचे कालवण आणि दोन फ्राय मच्छी दिले जातात. म्हणजे चिकन जेवण सत्तर रुपये तर मच्छी जेवण पन्नास रुपयामध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला स्पेशली सुरमई किंवा बांगडा घ्यायचा असेल तर प्रत्येकी एक एक फ्राय पीस दिला जातो. दहा रुपये जेवणापासून सुरू केलेली खानावळ आजही दोन हजार चोवीसमध्ये कार्यरत आहे. बाबांच्या या व्यवसायात उत्तम कामगिरी बजावणारा लेक, सोबत आईची साथ आणि इतर आपुलकीने प्रेमाने वागणारा कर्मचारी वर्ग यांच्यामुळे आज अनेकांना चुलीवरच्या गरमागरम जेवणाची चव चाखायला मिळते. रोजचा कर्मचारी वर्ग, स्थानिक लोक यायचीच, पण आता मात्र पर्यटकांना देखील भुरळ पडली आहे आणि पहिल्यांदा आलेला व्यक्ती पुढे कायम या ठिकाणी येत असतो. मी देखील ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पहिल्यांदाच भेट दिली. जेवणाचा सुगंध, गरमागरम भोजन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुलीवर बनवली जाणारी वाटण टाकून प्युअर मालवणी पद्धतीची गोडी डाळ, मग तर जेवण तर भाई अप्रतिम. म्हटलं व्हिडिओ तर होऊन जायलाच पाहिजे, कारण दुपारी एकच्या नंतर जी काही गर्दीची लाट उसळते ती हँडल करणं म्हणजे ह्या लोकांना मानलं पाहिजे, कारण यांचं काम सकाळी सात वाजल्यापासून दुपारी चार पाच वाजेपर्यंत कायम सुरू असते. परंतु या आधारित एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही आवर्जून पाहू शकता. लिंक दिलेली आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. येथे तुम्हाला प्रथमेश सामंत यांची एक छोटीशी मुलाखत पाहायला मिळेल. तर आतापर्यंत देण्यात आलेली माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता माझं सुद्धा जेवण येईल, मस्तपैकी सुरमई थाळी. हात वगैरे स्वच्छ धुवून घेऊ. धन्यवाद. आपली आजची स्पेशल सुरमई थाळी समोर आहे. पिण्यासाठी पाणी, जर तुम्हाला मिनरल वॉटर पाहिजे असेल किंवा कोल्ड्रिंक थंडा, ते देखील ठिकाणी अवेलेबल आहे. दोनशे रुपयाची सुरमई थाळी, ज्यामध्ये आंबोळी, भात, माशाचा सार म्हणजे मच्छीचं कालवण, सुरमईचा एक फ्राय केलेला पीस, भाजी, चटणी, सलाड, लिंबू, सोलकढी आणि लोणचे. चपाती, भाकरी हे न मिळता प्युअर मालवणी ऑथेंटिक स्टाईलचं आंबोळी तुम्हाला या ठिकाणी मिळेल. हे वाली आंबोळीसोबत पूर्ण थाळी एन्जॉय करू शकता. जर तुम्ही शाकाहारी असाल, तुम्हाला जेवायचं आहे फक्त शाकाहारी जेवण, तर हे दोन सोडले तर भातासोबत मिळते डाळ, गोडी डाळ. तेव्हा जाऊन तुमची पूर्णपणे शाकाहारी थाळी तयार होते. चाळीस रुपयात पोटभर जेवण. साडेबारा होत आली आहेत आणि गर्दी पण कमी आहे, कारण एक दोनच्या नंतर गर्दीची अशी काय लाट उसळते की मग कोणाचा थारा लागत नाही. सळो की पळो. म्हटलं आधीच मस्तपैकी जेवण घेऊ आणि चांगलं रिव्ह्यू करून घेऊ. सुरुवात करूया आंबोळी आणि माशाचा सार.
हम्म. याआधी मी तीन वेळा या ठिकाणी जेवलो, पण घेतली होती फक्त शुद्ध शाकाहारी थाळी. वार पण असे यायचे, गुरुवार, शनिवार, मंगळवार. पहिल्यांदा आलोय मस्तपैकी बुधवार पकडून आणि घेतली थेट सुरमई थाळी. त्यामुळे जेवणाची चव तर बाई नादच खुळा. आता ट्राय करू भाजीसोबत. भाजीमध्ये काय आहे? सफेद चवळी, बटाटी आणि हिरवे वाटाणे. हम्म. तुम्हाला एक सांगतो, हे सर्व जेवण चुलीवरती तयार झालेलं आहे. चुलीवरची डाळ, चुलीवरचं सार, भाजी, चुलीवरची मच्छी, चुलीवरचं भात. जेवणाची टेस्ट मात्र नंबर वन, एकदम फ्रेश फ्रेश फ्रेश. आता ट्राय करूया फ्राय फिश सोबत सुरमई फ्राय. पीस पण लय मोठा आहे आणि एकदम स्पायसी. चुलीवरची सुरमई फ्राय. मी बसतो जेवायला तो एकटा होतो. आता येतात सर्वजण हळूहळू Samant Khanaval जॉईन करायला. हम्म. आलात ना शाकाहारी थाळी आणि सुरमई थाळी आवर्जून ट्राय करा. पण यासोबत तुम्हाला डाळ मिळत नाही. डाळ मी स्पेशल मागवली आहे, कारण चुलीवरची डाळ प्यायला लय मजा येते. मस्तपैकी वाटण घालून बनवलेली, कारण भातासोबत कमी प्यायला लय मजा वाटते. तुम्ही सुद्धा आलात तर आवर्जून दोन तीन वाटी पिऊनच घ्या. मच्छी जेवणामध्ये दोन फ्लेवर आहेत, एक सुरमई, दुसरा बांगडा. अजून पण आहे तिसरी, सांगतो कोणती ती. एक आंबोळी संपली, घेतली एक्स्ट्रा नवीन. धन्यवाद. थोडी थोडी, एकदम थोडी, बस बस बस. सुरुवातीला आंबोळी एकच मिळते. जर तुम्ही अधिक घेतली तर दहा रुपये चार्जेस आहेत अधिक भार. पोटभर तुम्हाला फक्त भात, आमटी, डाळ, भाजी मिळेल, चटणी मिळेल, अगदी सलाडसुद्धा. पण आंबोळी किंवा सोलकढी नाही. दोन्हीच्या दोन्ही आंबोळी फस्त करून आता घेऊया भात आणि माशाचं सार, सोबत सारातली मच्छी आणि फ्राय मच्छी. एकदा भात संपला की तुम्ही पुन्हा एकदा घेऊ शकता, काय टेन्शन नाही. पोटभर खा, पण टाकून देता का म्हणे. पदार्थ टाकल्यास दहा रुपये दंड नक्कीच द्यावा लागेल. हे दादा देखील जेवले कुडाळचे. नाव आपलं दादा?
तन्मय साळसकर.
कसं वाटलं जेवण सामंत?
फ्रॉम आडारी.
हा,
तारकर्लीच आहे मी.
अच्छा, तारकर्ली.
जेवण एक नंबर आवडलं.
वा,
रेट पण एवढा भारी आहे, पोट भरून जेवा.
पोटभर जेवलात ना? अच्छा
आता झोपायचं मन चालू आहे.
अच्छा, झोपायची, बरोबर. या पोटभर जेवायचं म्हणजे पोटभर जेवायचं. मस्तपैकी पुन्हा एकदा भात घेतला, सोबत माशाचा सार. आणि तिसरी मच्छी बोललो होतो ना, ती म्हणजे पेढी आहे. कोणी खाली की नाही पेढी आहे नक्कीच कमेंट करा. मी तर आज दाबून खाणार आहे फ्राय पेढी मच्छी. मच्छीचं जेवण पूर्ण झालं, आता पिऊन घेऊ मस्तपैकी सोलकढी.
हा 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 काय त्या माशाचा सार, काय ती माशाची फोड, आहा. आणि गोडीडा तर भाई नाद खुळा, नंबर वन Samant Khanavalचं जेवण. हळूहळू आता लोकांची गर्दी वाढत आहे. इकडचे स्थानिक सोबत रेतीवाहक किंवा जे मालबिल घेऊन जातात ना, हे सगळे डंपर, हे सुद्धा जेवायला थांबतात या ठिकाणी येऊन दररोज. स्थानिक लोक येतातच, पण आता पर्यटक देखील या ठिकाणी यायला लागले Samant Khanavalला भेट द्यायला. यांच्या चुलीवरची जेवणाची चव भाई नंबर वन, एकदम मास्टरपीस. आपलं नाव दादा?
मंदार देसाई.
मंदार देसाई. इथे राहायला आहे का?
कोणत्यात?
फोंड्यात? फोंड्यातून इथे आला?
गोव्यात चाललोय रे.
अच्छा अच्छा अच्छा. मग जेवणासाठी आज इथे?
हा, तुला बघितलं बोललो हा फिरतोय, भेटला इथे.
वा वा वा, अरे वा वा. आपले एक सबस्क्राईबर भावके मिळाले, मस्त एकदम भेटून बरं वाटलं.
आहे सबस्क्रायबर आहे ना. जेवला तू?
हो जेवलो, आत्ताच जस्ट बाहेर आलो.
ओके.
तुम्ही इथं कायम जेवायला येता?
पहिल्यांदा झालोय आम्ही इथे असं.
अच्छा. तर आपले फोंडेचे बंधू जेवायला बसले आहेत. मस्तपैकी सुरमई थाळी, बांगडा थाळी, सुरमई बांगडा थाळी घेतली आहे आणि एन्जॉय करतायत. कशी आहे जेवणाची चव?
मस्त, एक नंबर.
मस्त दादा. आणि सर्व पहिल्यांदा आले, चाललेत गोव्याला. घ्या घ्या, जेवण घ्या, जेवण घ्या. जे कोणी आहेत मराठी फूड ब्लॉगर्स त्यांनी आवर्जून Samant Khanavalला भेट द्या. इकडचं जेवण नक्की टेस्ट करा. माझ्यापर्यंत जेवढं शक्य होतोय तेवढं मी प्रयत्न करतोय. शेवटी आपला हक्काचा मराठी कोकणी माणूस पुढे जातोय बास. जेवणासाठी मी घेतली होती एक सुरमई थाळी, अं, ज्याची कॉस्ट दोनशे रुपये, एक आंबोळी एक्स्ट्रा आणि दोन फ्राय मच्छी पेढी. तर सर टोटल बिल मिळून झालं दोनशे तीस रुपये आणि दोन वेळा भात. तुमच्याकडून भाताचे किंवा आमटीचे भाजीचे पैसे घेतले जात नाही. फक्त आंबोळी, सोलकढी, पापड किंवा एक्स्ट्रा मच्छी घेतली असेल तर मात्र तुमच्याकडून दहा दहा रुपये एक्स्ट्रा घेतात. बाकी तुम्ही पोटभर खा, पण फेकून देता कामा नये. पण जर का तुम्हाला पाहिजे असेल शाकाहारी थाळी तर ती चाळीस रुपयामध्ये मिळून जाईल. हाय काय नाही सामंतांची बेस्ट खानावळ. आता मस्तपैकी वेटिंग रूममध्ये आराम करतो, भेटूया संध्याकाळी. शुभ संध्याकाळ मंडळी. सावंतवाडीला आल्यावर आपली एक सबसर भावकी मिळाली आहेत, पिता पुत्र. दादा आपलं नाव?
जयंत प्रभू.
सागर प्रभू.
कसे वाटतात व्हिडिओ?
एकदम छान, एकदम सगळी माहिती मिळते आम्हाला स्टेशनवर. प्रत्येक घरात बसून आम्हाला सगळं माहीत मिळत माहिती मिळते, त्यामुळे छान वाटतं.
धन्यवाद धन्यवाद. जवळ आहे. कोणतं गाव तुमचं?
कोल्हापूर, निरवडे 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 निरवडे
निरवडे. जवळच आहे, काय टेन्शन नाही म्हणा, दोन किलोमीटर वरती.
हो, दोन किलोमीटरवर आहे.
मग Samant Khanavalबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम मस्त, छान, स्वस्त आणि मस्त पोटभर जेवण, एकदम छान.
तुम्ही जाता का त्यांच्याकडे कधी?
दुपारी हो, आम्ही अवश्य जातो वाराला वगैरे असे अवश्य जातो.
अरे वा, छान छान, मस्त, बरं वाटलं भेटून, धन्यवाद.
धन्यवाद.
असंच आपलं प्रेम कायम असो, प्रवास असंच माझ्यासोबत कायम करत राहा.
हो हो, अशीच तुम अशीच तुम्ही माहिती आम्हाला देत जा सगळी.
नक्की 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 सर, धन्यवाद
छानपैकी घर बसल्या आम्हाला दर्शन होतं, सगळी माहिती मिळते.
धन्यवाद धन्यवाद.
एक तर आता आमची परिस्थिती तशी फिरण्याची नाही, तरी पण आम्हाला घर बसल्या सगळं द हा दरासहित आम्हाला सगळी माहिती मिळते, हेच आमचं भाग्य आहे तुमच्याबरोबर.
चालेल. नाही नाही का, नक्की डिजिटली प्रवास करा, काय टेन्शन नाही. चालेल चालेल चालेल, धन्यवाद, धन्यवाद. गप्पा मारता मारता संध्याकाळचे साडेसात कधी वाजले कळलंच नाही. मी आलो थेट तुतारी एक्सप्रेसमध्ये. मुंबईला नाही, इथून चाललोय मी माझ्या गावच्या घरी मालवणला, मालवण मसदे. इथून प्रवास करत जाणार थेट कणकवली आणि त्यानंतर मग एस टी मिळाली तर ठीक, नाहीतर मग चांगला मस्तपैकी स्टे करायचा. तुम्ही कधी सावंतवाडीला आलात तर आवर्जून Samant Khanavalतील जेवणाचा आस्वाद घ्या. पोटभर बिनधास्त जेवा, पण अन्न टाकू नये, नाहीतर दहा रुपये दंड. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून सर्वांपर्यंत शेअर करा. जे कोणी राहणार आहेत सावंतवाडीतून तर आवर्जून कमेंट करा. मारे बघतास काय. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.